जोशी हॉल येथे एक सुरेल आणि मनाला भावणाऱ्या संगीतमय संध्याकाळी जुन्या हिंदी चित्रपटातील गीतांची खास मैफिल सजली. अनमोल सुंदर संगम ग्रुप आणि मंगला गावंडे यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला लता मंगेशकर, किशोर कुमार आणि रफी साहेबांच्या सुरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. पाहूया या बहारदार कार्यक्रमाचा हा खास रिपोर्ट.
अमरावतीच्या जोशी हॉल येथे Music in the Medicine of Minds या संकल्पनेवर आधारित जुन्या हिंदी चित्रपटातील गाण्यांचा एक सुरेल कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मंगला गावंडे यांच्या पुढाकाराने आणि अनमोल सूर संगम ग्रुपच्या वतीने आयोजित या संगीत मैफिलीत विविध गायक गायिकांनी 1950 ते 70च्या काळातील ब्लॅक अँड व्हाईट गीतं सादर करत रसिकांचं मन जिंकलं. लता मंगेशकर, किशोर कुमार, मोहम्मद रफी, आशा भोसले यांच्या आवाजातील हिट गाण्यांना अमरावतीच्या कलाकारांनी सुरेल सादरीकरणातून नवा साज दिला. कार्यक्रमात मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे, सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया आणि रघुवीरचे संचालक चंद्रकांत पोपट यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी एक विशेष आकर्षण ठरलं ते छोट्या बालगायकाने सादर केलेलं एक लडकी भीगी भागी सी हे गाणं.
मिली एक जना पीछे, कोई आगे ना पीछे, तुम ही कहो ये कोई बात है. एक लड़की भीगी भागी सी, सोती रातों में जागी सी. मिली एक जना पीछे, कोई आगे ना पीछे, तुम ही कहो ये कोई बात है.
त्याच्या निरागस आवाजाने संपूर्ण सभागृह मंत्रमुग्ध झालं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. या बालगायकाला डॉक्टर चंदू सोजतिया, नरेंद्र वानखडे आणि चंद्रकांत पोपट यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन गौरविण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी विशेष म्हणजे स्वतः नरेंद्र वानखडे आणि चंद्रकांत पोपट यांनीही एक एक गाणं सादर करत रसिकांची वाहवा मिळविली.
आज दिल की बेचैनी आ गई जुबान पर, बात ये है तुमसे प्यार है, दिल तुम्ही को दिया रे, प्यार का राग सुनो रे.
अरमान था तुझको देखूं मैं सावन की नशीली रातों में.
खो जाए पिया हम तुम दोनों इन प्यार की मीठी बातों में.
तू सामने, तू सामने है तो सब कुछ है, वरना ये चमन वीराना है.
एकंदरीतच जुन्या आठवणी जागवणारा आणि सुरेल स्वरांनी नटलेला हा संगीतमय कार्यक्रम यशस्वी ठरला.
संगीत म्हणजे भावना, आठवणी आणि प्रेमाचा संगम आणि जोशी हॉलमध्ये हे सर्व अनुभवायला मिळालं. जुन्या हिंदी गीतांचं ही संगीतमय संध्या अमरावतीकरांच्या हृदयात नक्कीच घर करून गेली. अशा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.